कुठं ती सुरसुरी कुठं, कोणाची उपमा कोणाला देत आहे, काही कळलं का तुम्हाला? कोणाची बरोबरी कोणी नाही करू शकत. पाकिट छाप, पाकिट छाप बाईसाठी. आता लोक काय काय म्हणते लगेच कमेंटमध्ये मला, बाई असून बाईला उलटं बोलती. पण बाईनी बाईसारखं राहावं लागतं, बरोबर ना? बाय. कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आशा आहे सर्व ठीकच असताना. काय मग मस्त मजात ना? चला तर म्हणलं आता ह्या विषयावर एक ब्लॉगच बनवा. मग आपले मनोज दादा. नमस्कार भावांनो, मनोज दादांची उपमा त्या सुरसुरीला देऊ राहिलेत. आलो तर तो गेलो तर समाजाचा म्हणणारे मनोज दादा कुठं, ती सुरसुरी कुठं, चार आधार कार्डावाली आणि तिला उपमा दादांसारखी देऊ राहिले. कोणाला काही बोलून नाही ना जमत, बरोबर का नाही? ते कुठं पाकिटावाले, हे कुठं पाकिटाला लात मारणारे. बघा, हिंडून फिरून खाऊन पिऊन उपोषण. दादांचा शब्द आहे, आलो तर तो हा बायकोला म्हणले, गेलो तर समाजाचा, येतानीच मी कुकू पुसून आलोय, असे शब्द आहेत दादांचे. ह्या सुरसुरीबाईचं झाकण झुल्याबाईचं तर काय नाव आहे नेमकं पत्ताच नाही अजून कोणाला, कारण आधार कार्ड चार चार आहेत, नावाचा काय पत्ता लागणार आहे. त्याच्यामुळं कोणाला कोणाची उपमा देऊन नाही भागत आहे, कळलं का? नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. दादा कुठं ती सुरसुरी कुठं, काही कोणाला कोणाची उपमा.